हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर ताईंनो पहा, आज तुम्हाला पुन्हा वाटलं असेल की रोज तर भारतीताई असते एडिटिंग करायला, आज स्वातीताई कशी? तर आज तुमची भारतीताई पुन्हा एकदा कामानिमित्त बाहेर गेलेली आहे. सकाळ सकाळ मुलं शाळेमध्ये गेले आणि लगेच लवकरच ती गेली आणि मग आता मुलांचं वगैरे आवरून दिलं आणि त्याच्यानंतर म्हणलं चला आपल्या रोजच्या कामाला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर अंगण साफ करण्यापासून आपली कामाची सुरुवात असती, कारण की बाहेर वातावरण एकदम फ्रेश झालं की मग टेन्शन नाही, एकदम अगदी पॉझिटिव्ह एनर्जी येऊन जाते बघा आपोआपच अंगामध्ये. असं वाटतं बाबा पटपट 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 काम आवरावं आणि मग दिवसभर म्हणजे कामामध्ये म्हणजे माणसाला आपोआपच एनर्जी येऊन जाते. तर चला इथं झाडू वगैरे मारायचं काम चाललंय. सकाळी सकाळी अजून लाईटी वगैरे बंद करायच्यात, पण म्हणलं अजून थोडासा दिवस वर येऊ द्या, तोपर्यंत झाडू वगैरे मारून घेते आणि मग नंतर हे करते, कारण आजकाल धुकं भरपूर पडतंय आणि 7 वाजले तरी पण काही दिवस उगवत नाही, उगवतो पण धुक्यामुळं कळून येत नाही, असा प्रॉब्लेम होतो. तर चला असो.
सकाळ सकाळ एक पार्सल रिसीव्ह झालंय, कारण आमच्या इकडं कुठं पोस्टमॅन सहसा सकाळ सकाळच येतात आणि एक पार्सल रिसीव्ह झाले आणि पार्सल मिळालं ना मिळालं की दम निघत नाही कुणाच्याही माय बाबतीत काय सगळ्यांच्याच बाबतीत हेच होत असावं. पार्सल मिळालं की त्याच्यामध्ये काय आहे नेमकं त्याच्या आतुरता मात्र पहिले लागती. तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया की नेमकं याच्यात काय आहे बघावं. तर पहा, तर हे पहा ऑनलाईनच एक मस्तपैकी तुम्हाला माहिती आहे आपण कायम ऑनलाईन एक किचनसाठी वस्तू मागवत असतो, ते म्हणजे भांडे. कारण की आमच्याकडे अगोदर ताईंनो सगळे जे आहेत ना जर्मलचे ते वाले भांडे होते. तर एक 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 करून आहे ना आम्ही आता मागू राहिलो सगळे स्टीलचे भांडे. तुमच्यातल्याच बऱ्याचशा ताई मैत्रिणी म्हणल्या की ताई तुम्ही नाही का स्टीलच्या भांड्यामध्येच सगळं भाज्या वगैरे करत जा, जर्मलच्या ह्याच्यात नका करत जा. आणि पहिले सहसा करून आमच्याकडे सगळे जर्मलचे भांडे होते बरेचसे, आमच्या अक्कांचे पण जुने काही होते, तर त्यांची आठवण म्हणून काही आम्ही एक दोन कड्या तरी पण ठेवलेले आहेत. म्हणजे त्याच्यात शेंगदाणे वगैरे काही पण भाजता येईल, पण ते ठेवलेले आहेत. पण बाकी आता थोडे थोडे करून आम्ही सगळे स्टीलचंच होता होईल तेवढं सगळं करतोय. तर पहा इंडस व्हॅली एक मस्तपैकी छान अशी ब्रँडची कंपनी पहा, तर त्यांच्याकडूनच हे आम्ही मागवलेत. तर ह्या वेळेस दरवेळेस आहे ना कधी कढई कधी काय असं मागवत असतो. तर आता ह्या वेळेस आम्ही चहाचं पातेलं पहिलं जरा खराब झालं आमचं, तर छान असं बघा चहाचं पातेलं मागवलंय. इतकं जड आणि हेवी आहे, क्वालिटी वाईज एक नंबर आहे, म्हणजे त्याला वर्षानुवर्ष काहीच होणार नाही, इतकं हेवी आहे. तर हे एक मागवलं बघा, छान आहे, म्हणजे किती पाहुणे आले तरी पण आरामशीर 10-15 कप आरामशीर याच्यामध्ये चहा होऊ शकतो. त्याच्यानंतरचा दुसरा पुढचा हे ओपन करू आपण, कसं आहे बघू. छान आहे बाई, हे पण मस्त आहे बघा, एकच नंबर फिनिशिंग क्वालिटी एक नंबर आहे. दुसरा आहे हा पॅन, तर हा 3चा कॉम्बो आम्ही मागवला होता, तर हा सुद्धा पॅन बघा छान आहे. कधी काही फ्राय वगैरे करायचं असलं आणि थोडी जर मुलांना भाजी करायची असली तर हा पॅन एकच नंबर आहे. तर हा पण खूप भारी आलाय बरं का.
आणि त्याच्यानंतर तिसरी आहे ही कढई. तर ही कढई पण बघा, आमचं कसं भाज्यांचं प्रमाण कमी असतं. तर तुम्ही विचारता ताईंनो की एवढीशी भाजी तुम्हाला पुरती का, तुम्हाला पुरती का? बाबा आहे ना दूधच खातात बरं का. मुलांच्या टिफिनला वेगळी भाजी बनती आणि बाबा दूध खाते. दाजी एकदा नाश्ता केले का दाजी गेले की परत येतच नाही. जेव्हा यायचं असेल तेव्हा सांगतात मी येतोय म्हणून. मग त्या तशा पद्धतीने आम्ही बनवत असतो. मग जेव्हा थोडी भाजी करायची असली तर मग म्हणलं त्याला थोड्या भाजीसाठी ही कढई बेस्ट आहे, नाहीतर अदर आम्ही याच्या अगोदर मोठ्या मोठ्या कढया मागवलेल्या आहेत. तर त्याच्यामुळं खाणारा कोण असतं, आम्ही दोघीच. आणि मुलांचं तुम्हाला माहितीच आहे, भाज्या म्हणलं का नुसतं टोचून टोचून खायचं म्हणल्या विषयच संपला. तर बघा अशा पद्धतीचा 3 in 1 चा कॉम्बो आम्ही मागवलो. आपण छान आहे, तिन्ही पण मस्त आहे. ही पण जास्तीत जास्त वापरात येणार. हे पण आता कायमस्वरूपी पातीला छान आहे चहासाठी. आणि हा पॅन पण भेंडी म्हणा किंवा काही पण फ्राय करायचं म्हणलं की याच्यामध्ये कारलं वगैरे आपण करू शकतो. तर अशा पद्धतीचं तर ताईंना आम्ही मागवलंय. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर वरती ना कुपन कोड दिलेला आहे, तर तुम्ही हा कुपन कोड यूज करून तुम्ही मागू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना याची लिंक सुद्धा दिलेली आहे. खरोखर म्हणजे इतका सुंदर म्हणजे क्वालिटी आहे आणि इतकी छान आहे ना, म्हणजे आमचं स्वतःचा एक्सपिरियन्स आहे की बाबा याच्यामध्ये भाज्या वगैरे जास्त वेळ गरम राहतात, कारण की हे जाड आहे ना, त्याच्यामुळे लगेचच्या लगेच जर आपण भाजी बनवली साईडला जर ठेवली ना तर जास्त वेळ गरम राहते, लगेच थंड होत नाही, कारण क्वालिटी बेस्ट आहे आणि जाड आहे, त्याच्यामुळं खूप छान आहे. कुणाला मागवायचं असेल तर नक्कीच तुम्ही मागवा आवर्जून. खाली दिलेल्या लिंकवर तुम्ही जाऊन ऑर्डर करू शकता.
तर मैत्रिणींनो, ज्या काही चांगल्या गोष्टी वाटतात त्या तुमच्यासोबत आम्ही कायमच शेअर करत असतो. मग आता नवीन भांडं आलं, मग दम कुठं निघतोय, म्हटलं चांगली काहीतरी नवीन कढईमध्ये रेसिपी झालीच पाहिजे. मग फ्रीज उघडलं, फ्रीजकडं पाहिलं तर म्हणलं आता काय बनवावं काय बनवावं, म्हणलं आज भेंडीच बनवूयात, कारण की आज होता उपवास मला आणि बाबांचा तर काही विषयच नाही आणि मुलांचा टिफिन तर गेलाच होता. मग राहिलं कोण, आर्यन आणि बाबाचा. बाबांना तोंडी लावायला थोडीशी भाजी लागती, तर दोघांसाठी म्हणलं मग भेंडीच बनवूयात, कारण आर्यनला पण आवडती आणि बाबांना पण आवडती. तर मस्त असं नवीन कढईमध्ये तेल टाकलंय, तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये भेंडी टाकली बघा आणि वाफेवरती त्याचा शिजून घेणार आहे. भेंडी बनवायच्या पद्धती पण बऱ्याच ताईंच्या वेगवेगळ्या असतात, पण मी मात्र अशाच पद्धतीची भेंडी कायम करत असते. कधी जर मुडाला आले, टाईम जर असला तर मस्त मग अर्धी कापून भरली भेंडी करत असते. तर त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत मी एकदा नक्कीच शेअर करीन. पण ही जी भेंडीची रेसिपी आहे ही माझ्या मम्मीची आहे, म्हणजे मम्मी जशी बनवती तसंच म्हणजे बघून बघून शिकलेली आहे बघा मी. तर झाकण ठेवून ठेवून वाफेवरती शिजून घेतली. नंतर चिकट व्हावी नाही म्हणून बघा ही तर सिम्पल ट्रिक सगळ्यांनाच माहिती असणार ही टिप्स, किचन टिप्समधली, की थोडंसं लिंबू पिळायचं. तर थोडंसं लिंबू त्याच्यामध्ये पिळले पहा आणि परत झाकण ठेवून ठेवून वाफेवरती शिजून घेतलं. त्याच्यानंतर बघा हिरव्या मिरच्या आणि त्याच्यानंतर लसूण, घरचाच लसूण आहे, गावरान लसूण, तर तो काय अजून संपला नाही मागच्या वर्षीचा, ह्या वर्षी पण शेतामध्ये लावलाय, पण तुमच्यासोबत काही व्हिडिओ त्याचा शेअर करणं झाला नाही लसणाचा. तर लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे असं बारीक करून घेतले. अगोदर लसूण आणि हिरवी मिरचीच बारीक केली आणि तीही पहा टाकून घेतली भेंडीमध्ये. ती आता परतून परतून घेणार आणि शेवटी शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये टाकते. तर आता काय आहे की शक्यतो हिरव्या मिरचीच्याच भाज्या मी मी स्वतः पर्सनली करताना हिरव्या मिरचीच्याच भाज्या जास्त करत असते, कारण की पटकन झटकी पटपण होतात आणि काय म्हणतात ना, शिवाय मसाले वगैरे त्याने ॲसिडिटी हा ते त्रास होत नाहीत. आणि शक्यतो मसाले जेवढे आपण इग्नोर करू, टाळू, तेवढेच आपल्यासाठी चांगलं आहे. आणि मला तर स्पेशली हिरव्या मिरचीच्या भाज्याच आवडतात आणि बाबांना पण, त्याच्यानंतर दाजींना पण. तर पहा नंतर सगळ्यात शेवटी शेंगदाणे भाजून घेतलेले होते, अगोदरच भाजून ठेवलेले होते, तर ते बारीक केले थोडेसे असे कच्चे पक्के, म्हणजे आपले छोट्या मोठी साईज अशी मीडियम साईज ठेवली आणि कालून टाकली. मग 5 मिनटं ठेवली आणि मग गॅस बंद करून टाकला. छान अशी भेंडी इथं तयार झाली. त्याच्यानंतर ताईंनो पहा, पीठ तर भेंडी बनवायच्या अगोदरच मळून ठेवलं होतं, कारण की चपात्याचं पीठ हे जरा भिजलं तरच चपात्या मऊ लुसलुशीत अगदी ओटाने चावाव्यात अशा पद्धतीच्या होत असतात. तर बऱ्याचशा मागं बऱ्याच दिवसापासून बऱ्याच दिवसापूर्वी कमेंट्स होत्या की ताई तुझी चपात्याची रेसिपी दाखव ना, की एकदा दोनदा भारती ताईच्या तोंडून ऐकलेले आहे की तू चपात्या खूप छान करती, पण कधी चान्स मिळालाच नाही. तर आज म्हणलं चला थोडासा उशीर झाला पुढच्या कामाला तरी चालेल, पण रेसिपी शेअर करू. कारण कॅमेरा लावून शूट करून काम करायचं म्हणलं की जिथं थोडा वेळ लागतो तर ते शूट करून करायचं म्हणलं की दुप्पट टाईम लागतो बघा. तर म्हणलं जाऊ द्या, उशीर झाला तरी चालेल पण करू. तर पाहता ताईंनो, पीठ मळलेलं असलं ना तर छोटे छोटे दोन प्रकारचे मी असे उंडे करून घेते आणि ते पीठ आहे ना हातावरती परत मळून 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 घेते, कारण की बघा जेवढं आपण जास्त मळू ना तेवढी चपाती मऊ होती. आणि दोन अशा ज्या आपण पुरी करतो ना तर तशी पुरी टाईप दोन पुऱ्या लाटून घ्यायच्या, मध्ये तेल लावायचं आणि मग नंतर थोडंसं पीठ टाकून एकावर एक उंडे ठेवून म्हणजे पुऱ्या ठेवून मग सरसर सरसर लाटून घेत असते बघा. तर खूप छान लागती, मऊ होती, लुसलुशीत होती, फुगती पण, दोन लेअर पडतात, मुलंही खुश होते. आणि रुमाली रोटी आता पहिले मला घडीची चपात्या मी पहिले करायचे, पण जेव्हापासून ही बनवायला लागले ना तर तेव्हापासून कंटिन्यू अशाच पद्धतीच्या चपात्या मी करत असते. तर बऱ्याच ताई मागं 2-3 दिवस मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केले तर बऱ्याच ताई म्हणल्या इकडं पण बुकिंगच्या नंबरवरती मेसेज केले की सजे तू कसं हँडल करते गं एवढं सगळं, कसं तुला जमतं. तर बऱ्याच दिवसापासून म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे काय म्हणतात ना लहानपणापासून सवय आहे ताईंनो या अशा कामाची, कारण की मम्मीनी लहानपणापासून सगळ्या गोष्टी आम्हाला शिकवल्यात.
रुद्र झाला त्यावेळेस ताई गुजरातला होती डिलिव्हरीसाठी, तिकडंच डिलिव्हरी झाली तर मम्मी तिकडं गेली होती पहा महिना 2 महिने. तर त्याच्यानंतर त्यावेळेस मी होते 8वीला आणि 8वीला असताना मला काही स्वयंपाक वगैरे काहीच येत नव्हतं. तरी पण मम्मी म्हणली अंगावर पडलं ना की माणूस प्रत्येक गोष्ट बरोबर करतं. तर मला काही स्वयंपाक नव्हता येत, काहीच नव्हतं येत, तरी पण तोडकं मोडकं करून करून आपोआप मी शिकले. महिना 1.5 महिन्यामध्ये अगदी परफेक्ट झाले. भली जाळकं पोळकं माझ्या भैयानी आणि माझ्या भावाने, आपलं माझ्या पप्पांनी दोघांनी कसंही खाल्लं, पण त्याच्यातूनच मी शिकले बघा. पाणी भरण्यापासून, सकाळी उठण्यापासून, स्वयंपाक वगैरे करून सगळं शाळेत जायचं, मग तिथून पुढं माघारी आल्याच्या नंतर पण संध्याकाळचा स्वयंपाक, अभ्यास, म्हणजे आपोआप माणसाला म्हणजे एक याच्यातून मला हे असं वाटतं की माणसाच्या अंगावरती एकदा जबाबदाऱ्या पडल्या ना की आपोआप माणूस त्याच्या जबाबदारीतून सुटत नाही आणि ते करावंच लागतं बघा. आणि त्यातूनच माणूस काहीतरी शिकत असतं. तसंच आमच्या बाबतीत पण झालेलं आहे. म्हणजे आम्हाला तिघी बहिणींना मम्मीने कधीच कुठल्या गोष्टीत अडाणी ठेवलेलं नाही. लग्नाच्या आधी गाडी शिकणं, मेहंदीचे क्लास, रांगोळीचे क्लास, पेंटिंगचे क्लास, प्रत्येक गोष्टीमध्ये, अभ्यासामध्ये तितकंच, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कंटिन्यू बिझी ठेवलेले आहे. तर ताईंनो चला बोलायच्या नादामध्ये मी सांगायची राहिले की बाबा तव्यावर टाकली, भाजली, दोन्ही साईडनी तेल लावून घेतलं आणि बघा अगदी चपाती म्हणजे दोन्ही लेअर पडतील अशा पद्धतीच्या आहेत. तर स्वयंपाक वगैरे झाला, किचन साफ झालं, सगळं आवरलं घरातलं. आणि आता म्हणलं चला मंदिरात, कारण आज होता सोमवार आणि सोमवार असला की मग मंदिरातली पूजा छान झाल्याशिवाय मला काही चैन पडत नाही बाबा. एरवी एखाद्या वेळेला असा हुकचूक झाली तरी काही वाटत नाही, पण सोमवारी मात्र पूजा मला टापटीपच लागती. तर माझ्या आधी इथं येऊन कोणतरी पूजा करून गेलं होतं आणि मंदिरामध्ये पूजा वगैरे झालेली होती माझ्या आधी येऊन. तर म्हणलं चला असो, आपलं जे काम आहे ते आपण जे जसं करतो कायम तसं केलं. अगोदर झाडू हातामध्ये घेतला, सरासरा झाडू मारून घेतला. म्हणलं झाडू मारल्याशिवाय काय मंदिर साफसुथरं दिसायचं नाही. तर किती नाही म्हणलं तरी पण थोडीफार धूळ वगैरे इकडं तिकडं होतीच, पण ते जरा झाडू मारला का जरा फ्रेश होतं. मग सगळ्यात अगोदर आता बऱ्याच ताई म्हणतात की ताई मी इथून मागं चाफ्याची फुलं पिंडीवरती वाहत होते, पण बऱ्याच ताई म्हणल्या की चाफ्याची फुलं वाहायची नाहीत पिंडीवरती, की ती 100 गाया मारल्याचं पाप आपल्याला मिळतं. तर ही गोष्ट मला ताईंना माहीत नव्हती, तर ती तुमच्याकडूनच माहीत झाली, बरं झालं सांगितलं. तर मी तर तेव्हापासून बंदच केलं रे बाबा हे व्हायचं, पण कोणतरी वाहिलेलं होतं ऑलरेडी इथं, मग ते मी काढून टाकलं. म्हणलं असो आता ज्याला माहीत नाही त्यांनीच हे केलेलं असणार आहे. तर सगळ्यात अगोदर मस्तपैकी बघा पाण्याचा अभिषेक, पाणी टाकून सगळी पिंड धुवून घेतली आहे. नागदेवता, रुद्राक्षाची माळा, ही जी रुद्राक्षाची माळा आहे ही अमरनाथवरून आणलेली रुद्राक्षाची माळा आहे आणि ओरिजिनल रुद्राक्षाची माळा आहे ताईंनो ही. तर तीच पिंडीवरती आहे. आणि दुसरी एक दाजींनी आणलेली मध्यंतरी देवाला गेलते तेव्हा, पण अजून मी ती काय हे केली नाही, ती नवीची नवी तशीच ठेवली. म्हणलं ही जेव्हा खराब होईल, ही तर खराब होणारच नाही म्हणा कधी, पण म्हणलं अजून तर ठेवली, जेव्हा वाटेल तेव्हा मी नक्कीच ती काढणार आहे. तर पिंड धुवून घेतली छानपैकी. त्याच्यानंतर आपले नागदेवता त्यांचंही धुवून घेतलं आणि त्यांनाही स्नान घातलं आणि रुद्राक्षाची माळ घालून स्वच्छ केली सगळी पिंड. आणि अजून एक जास्वंदाचं फुलंही वाहू नाही म्हणतात पिंडीवरती. तर बरंच काय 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 याचे शास्त्र आहेत बरं का. बऱ्याचशा ताई सजेशन देतात की ताई तुम्ही यांचे व्हिडिओ बघा, त्यांचे व्हिडिओ बघा, याच्यातून तुम्हाला माहिती होईल. बरंचसं काय, पण माझं काही बघण्यात आलं नाही बरं का ताईंनो. असंच मी बघन बघन म्हणते, पण कामाच्या नादी दिवसभर एकदा काम सुरू झालं ना की संध्याकाळपर्यंत काही संपत नाही आणि बघावं तरी कोणत्या टायमाला असं होऊन जातं. पण नक्कीच मी बघल, कारण ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत आपल्या हातून काही चुकीचं घडू नये तर त्याच्यासाठी हे बघितलंच पाहिजे आणि बघणार मी. तर असो पहा, भस्म लावून घेतले सगळ्या पिंडीला. थोडेसे जे फुलं आहेत तेवढेच वाहिलेत, कारण की आज सुद्धा हार आणायचं राहिलं सांगूनही भाऊ विसरले, कारण की येतानी मुलांना सोडवायला गेला की येतानी बरोबर मग हार फुलं घेऊन येत असते ते, पण आज ते म्हणले मी विसरलो, म्हणलं असो चला. त्याच्यानंतर बघा दिव्यामध्ये फुल तयार झालंय बघा, आणि फुल तयार होणं हे खूप शुभ मानलं जातं. तुमच्यातल्याच काही ताईंनी मला सांगितलं होतं की फुल जर तयार झालं ना तर समजायची की आपली जी म्हणजे हे आहे सेवा आहे ते देवा भगवंतापर्यंत पोहोचली असं आपण समजून जायचं आणि हे फुल होणं एक शुभ असतं. तर आज मी खूप खुश झाले. तसं एरवी पण होतं ताई, पण आज मात्र जरा जास्तच क्लिअर दिसतंय.
तर शुभ सकाळ सगळ्यांना आणि शुभ सोमवार सुद्धा, कारण आज आहे सोमवार आणि सगळ्यात प्रथम ओम नमः शिवाय सगळ्यांना. तर बघा चिमण्यांचा चिवचिवाट केव्हाची मी चाललं होतं माझं मंदिर साफसफाईचं काम, झाडू पोछा मंदिरातले म्हणलं आज झाडू पोछा वगैरे सगळं, म्हणजे आता डेली दिवसाड वगैरे असं करत असते मी, पण म्हणलं आज सोमवार आहे म्हणल्याच्या सोमवारच्या दिवशी तर करायलाच लागते. तर मग करून घेतलं. तर कंटिन्यू चिमण्यांचा चिवचिवाट चिवचिवाट चिवचिवाट. तर बघा आता शक्यतो चिमण्यांचं प्रमाण हे खूप कमी झालेले आहे, सहसा बघायला मिळत नाही, पण आमच्या इथं मात्र तुम्हाला खूप चिमण्या बघायला मिळतील आणि स्पेशली मंदिरात तर खूपच असतात. आणि त्यातली त्यात इकडं बाहेर पण बघा त्यांचा जसा कांगा वांगा चाललेला आहे, चिव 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 करतात ते, आतमध्ये पण भरपूर आहे. कारण की इथून मागे ना त्यांनी POP मध्ये मंदिरामध्ये घरं केले होते आणि ते घरं केल्याच्या नंतर त्यांनी सगळे POP वगैरे खराब करून टाकलं होतं चिमण्यांनी. तर मग आता त्याच्यानंतर आम्ही नेट बसवली दरवाजाला, तुम्हाला दाखवते. आणि तेव्हापासून त्या आत काही जात नव्हत्या, पण आता मी दरवाजा ओपन केला तर बाबा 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 त्यांचं हेच झालं, घुसल्या पटापटा घरात मंदिरामध्ये. चला महाराण्यांनो बाहेर वा.
चला गेल्या बघा. तर आता लावून घेते बघा, अशा पद्धतीची नेट बसवली. नेट बसवल्यापासून बरंचसं म्हणजे इतका फायदा झाला ना, नाही तर इतका खराब करत होत्या. आणि त्यातली त्यात ज्या वेळेस नेट बसवली तर तेव्हा त्यांचे घरं इथं केलेले होते. तर त्याच्यानंतर मग ते त्यांनी ते बरेच दिवस राहून राहून त्यांनी अक्षरशः हे पहा, दरवाजा वगैरे पण सगळा खराब केला होता. आता हे घासलं तरी निघत नाहीये, पॉलिशच गेली दरवाजाची अक्षरशः. एकदा घासला मी घासणीने, सगळी पॉलिश गेली त्याची. तर का खराब झाला, पण ते काही निघत नाहीये तर डाग आता बरंचसं घासलं तरी पण. तर ते त्याच्यानंतर त्यांना जे बारीक बारीक जे किडे होते ना चिमण्यांचे, असंच मंदिरामध्ये आले आणि झाडू आणि पोछा करायला लागले, तर सगळ्या माझ्या बॉडीमध्ये, सगळ्या शरीरात माझ्या त्या बारीक बारीक ज्या आहेत तेव्हा पूर्ण किडे घुसले. आणि मला काही समजनाच. मी घरी गेल्यावर इकडून चावतंय, तिकडून चावतंय, तिकडून चावतंय. मी म्हणायचे नेमकं काय चावतंय मला काही समजना. तर मी म्हणायचे ताई मला लय चावतंय ग काहीतरी. ताई म्हणले अगं बघ काहीतरी असन. तरी पण मी लक्ष दिलं, मी म्हणलं जाऊ दे असन काहीतरी, सोडून दिलं, इग्नोर केलं. आणि तसंच आवरलं आणि लाईव्हला बसले. पूर्ण लाईव्ह होऊपर्यंत माझा पूर्ण इकडून चाव तिकडून चाव, अक्षरशः म्हणजे चावून चावून पूर्ण गांधाडं म्हणतात ना मोठे मोठे, तसलं झालं होतं मला. आणि नंतर बघितलं आणि सहज मग मग अंगावरती असे थोडे छोटे छोटे किडे पळताना दिसले. मग मी ताईला म्हणले बापरे, म्हणलं ताई हे तर काय आहे नेमकं, कुठून घुसल्यात काही समजलं नाही. आणि नंतर लिंक लागली का ते चिमण्यांचे किडे होते. ते असे तरा झाली. अवघड आहे चिमण्यांचं काम जरा, त्यांच्यामध्ये जे किडे झाले ना, त्याच्यामुळे चंदन कस्तुरीला आम्ही लय जपत होतो का मवा त्यांना. आता पहिले तर दर रविवारी त्यांना आंघोळ होती, पण आता ते इतके दमवतेत आणि इतके पळावतेत ना आम्हाला की हाती लागत नाही घाई घाई. त्याच्यामुळे आता चिंटूला घालतो कसं बसं धरून, स्वीटीला पण घालतो, पण स्वीटी पण आजकाल लय पळती, आंघोळ घालायचं म्हणलं का लय पळतच सुटते. तर हाती लागली तर घालतो, नाही तर राहून जाते. तर चला असो, आता सगळं आवरलंय, आता पुढची तयारी करायची ही सगळी लाईव्हची वगैरे. तर आता बेलाच्या झाडाकडे बघितलं की माझं मन लय दुखी होतं. तुम्ही म्हणता का बरं, कारण की हे जसं लावलंय तसं मी याचं एक पण पान तोडलं नव्हतं, कारण मला याला सदा बहारलेलं बघायचं. कारण एकदा जर रोपलं ना तर मग नंतर तोडायचेच येतं. पण लहान असताना मी अजूनपर्यंत एक पण पान तोडलं नव्हतं. पण आता मंदिरामध्ये पूजा करायला कोणी आलं का तोडून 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 अक्षरशः त्याच्या काड्या ठेवल्यात. तर ते मला बघितलं का लय कसं तरी वाटतं, कारण मी आतापर्यंत एवढं मंदिर आहे तरी पण एक पण पान कधी झाडाचं तोडलं नव्हतं, बेलाच्या झाडाचं. पण आता चला, मीच आता <laughs> आता कोणाला काही म्हणू पण शकत नाही ना. तर आता तरी जरा बरं आहे. आणि हे पाच पाणी बेलाचं झाड आहे बघा आमचं, आणि तिकडं तीन पाणी बेलाचं झाड आहे तिकडं, आणि इथं पाच पाणी आहे. तर हे पूर्ण जळालं होतं तरी कसं बसं कसं बसं त्याला जीव लावून पाणी घालून घालून आठवणीने कसं बसं ते आलं. आणि आलं तर त्याला कुणी पान ठेवीना, कारण आता मंदिराच्या शेजारीच म्हणल्याच्या नंतर आलं का कोणी पहिले तोडतंय पान आणि टाकतंय. पण ते मला नाही सहन होत. तुम्ही काही म्हणा, तुम्ही म्हणता आणि काय म्हणते स्वातीताई, पण ते मला लय कसं तरी वाटतं, कारण एखाद्या गोष्टीमध्ये लहानपणापासून जीव असला ना तर ते मला हे नाही होत, माणसाला सहन नाही होत. तर असं होतं. तर इकडं पण हे बोराचं झाड होतं आमचं, पण त्याला सगळी कीड लागली. आता 2 वर्षापासून भले खूप बोरं यायची त्याला, खूप यायचे, पण सगळे किडायचे. त्याच्यामुळे ते फायनली आम्ही तोडूनच टाकलं, म्हणलं नको. आणि सगळं इकडं आलं होतं मंदिरामध्ये असं. आणि हे बघा काटे पण त्याचे कुणी आलं का सगळं म्हणजे त्याच्या किडे आळ्या झालेले, मग ते मंदिरापाशी ठीक नव्हतं म्हणून दाजी म्हणले आपण तोडून टाकू नको म्हणले ते. मग आता पुढं जाऊन बेलाचंच झाड मोठं होईन, मग त्याच्यामुळं मग म्हणलं हे तोडूनच टाकलं. कारण की हे लावल्याच्या नंतर मंदिर बांधलं होतं आणि त्याच्यानंतर मंदिराचं काम झालं होतं लावल्याच्या नंतर बोराचं झाड. नाहीतर अगोदर माहिती असतं ना तर मग इथं लावलंच नसतं हे झाड. तर चला आता बराच टाइम झाला, आता जाते घरी. त्याच्यानंतर बघा आमची स्वीटी कशी इथंच बसलेली, कधी दरवाजा खोलीन आणि कधी बाहेर पळन याच्याच मार्गावरती ती फक्त. तर मला हे म्हणायचं की गेल्या 2-3 दिवसाच्या व्हिडिओ खाली बऱ्याचशा तुमच्या कमेंट्स असतात की ताई ॲपल सायडर व्हिनेगरबद्दल तुम्ही सांगा, नेमकं कुठली वापरायची, बऱ्याचशा कंपन्या आहेत असं तसं. तर आता सध्या आमच्याकडं नाही आहे, तर असलं असताना तर लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केला असतं. पण आता ताई कालच म्हणली की आपण मागूयात ऑनलाईन ती, आणि मग आपण ताई जी घेत होती ती, आणि मग तुमच्याशी शेअर करूयात. त्याच्यामुळे ताईंनो आता काल मला असं बहुतेक ऑर्डर केलंय की नाही केलंय काय माहिती, पण जर ज्या वेळेस येईन ना त्यावेळेस लगेच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं जाईल. तर चला आजकाल लवकर ऊन पडतंय आणि लवकर दिवस मावळतोय, चांगलं कडक ऊन पडतंय बघा. आणि असं वातावरण झालं ना की उन्हामध्ये बसलं की चटके बसतेत आणि सावलीमध्ये गेलं की ते पण सहन होत नाही. तर माणसाला कुठलाच ऋतू नको असतो बघा, प्रत्येक ऋतूमध्ये त्रासच. थंडी आली की थंडी नको वाटती, उन्हाळा आला का उन्हाळा नको वाटतं, आणि पावसाळा आला का पावसाळा नको वाटतं. म्हणजे तिन्ही ऋतूंमध्ये आपल्याला नको वाटतं, पण ते आपल्याच भल्यासाठी चांगलं असतं. चला आता जे डोंगराचा चारा पण सगळा वाळायला लागलेला आहे बघा, थंडीचं सगळंच वाळतंय. आणि आता गुरांचे पंचायत होणार आहे, पण मग त्याच्यातच आता जसं चरण तसं चरतेत. आणि मग उन्हाळ्यामध्ये परत मग बांधून मग घरीच खायला जे असन ते पाण्यावर उगवायचं काय असन ते धान्य, आणि मग तेच गुरांना टाकायचं. चला
त्याच्यानंतर पहा हे दाजींनी सकाळीच म्हणजे 2 दिवस झाले गाडीमध्ये हे ज्यूस आणलेलं होतं आणि गाडीमध्येच फिरत होते. सकाळी आवाज दिला आणि म्हणले हे घेऊन जा. तर म्हणलं कशावरचं आहे हो नेमकं, तर म्हणले शुगरवरचं वगैरे, आणि यांनी बॉडी एकदम फ्रेश होते म्हणले, सगळं नाही का काय जे पण काय असं ना अगदी फ्रेश होऊन जाते ना असंही म्हणले. तरी कुठनं आणलं काय आणलं गडबडीमध्ये मी काय विचारलं नाही, पण पहा छान चांगलं वाटलं मला, म्हणून म्हणलं तुमच्यासोबत जरा व्हिडिओमध्ये शेअर करावं, कारण जेणेकरून काही गोष्टी ज्या असतात चांगल्या की त्याचा फायदा सगळ्यांना झाला पाहिजे आणि सगळ्यांना माहिती पाहिजेत अशा गोष्टी. तर हे मला पण माहिती नव्हतं, हे त्यांना कुठं भेटलं काय माहिती. तर जमवात्सव असं काहीतरी औषधाचं नाव आहे पहा. तर हे मी म्हणलं कशासाठी आणलंय, तर म्हणले शुगरसाठी चांगलं आहे म्हणले हे, तर म्हणून आणले म्हणले. याच्यामध्ये सगळं काही ॲड केलेलं आहे बघा, जांभूळ आणि अजून काय काय बघूयात आपण आता.
तर इथं बघा हे बरंच मगज, हृदय, लिव्हर, किडनी आणि अजून बरेच याच्यावर गुणकारी असं त्यांनी सांगितलं इथं. पण दाजी म्हणले "बघू आपण पिऊन, पडला फरक तर चांगलंच आहे." तर बघा याच्यामध्ये नीम आहे, हरिद्र आहे, पुनर्नवा आहे, जामून आहे, त्याच्यानंतर बरंच काय काय शुद्ध शिलाजीत आहे, शतावरी आहे, कुटकी आहे, म्हणजे करेला आहे, मेथी बीज आहे, धातकी, बेलपत्र, मग सुंठ, चिरायत, अक्षत, बरंच काय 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 आहे पहा, त्रिफळा, लोंध्रा, म्हणजे सगळं काही जे पण आहे आयुर्वेदिक औषध आहे आणि त्याचं हे बनलेलं आहे बघा. तर मला तरी वाटते की बाबा याचा फायदा म्हणजे होऊ शकतो. तर आता याचा जर काही फायदा झाला दाजींना तर बरं नक्की तुमच्यासोबत शेअर करू. पण मला तरी वाटतं याचा काही साईड इफेक्ट नसणार आहे आणि म्हणजे घेऊ शकता बा असं. तर काहीतरी 234 रुपयाला आहे बघा आणि छान वाटते. त्यांनी सांगितले की बाबा खाली पोट घ्यायचं आणि त्याच्यानंतर जेवायच्या अगोदर 20 मिनिटं असं काहीतरी घ्यायचंय वाटतं. तर चांगलं वाटलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं ताईंनो, की आता बघू याचा काय बेनिफिट मिळतोय आपल्याला, मग तसं तुमच्यासोबत पण शेअर करेन.
पण मला वाटतंय की याचा फायदा नक्कीच होणार आहे, कारण की कसं आहे की माझी मम्मी ना शुगरच्या औषधावर काय करती की त्याच्या ज्या बिया आहेत तर त्या वाळून त्याची मिक्सरमध्ये पावडर करते आणि त्याचं करत बाय काय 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 औषध ती करत असती घरगुती. तर ते तसं तिला करताना मी एकदा बघितलेले आहे. म्हणजे आता लग्नाच्या आधी नाही, लग्न झाल्याच्या नंतर. तर आपलं कसं आहे, लग्न झाल्याच्या नंतर चालता चालता जातो, चालता चालता येतो आणि तेही कधी जायचं 2-4 महिन्यातून आणि यायचं. मग त्याच्या गडबडीमध्ये मी काही विचारलं नाही, फक्त उडत उडत असंच ऐकलेलं आहे म्हणून मी तुम्हाला शेअर केलंय. तर चला असो.
तर चला मैत्रिणींनो, त्याच्यानंतर मग दिवसभर लाईव्ह झाला, त्याच्या दिवसभर असाच माझा सगळा कामामध्ये गेला आणि संध्याकाळचं शूट घ्यायचं तर रुद्राला क्लासला मोबाईल लागत होता म्हणून मग ते पण राहून गेलं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात ताईंनो, भेटूयात पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सगळ्या ताईंचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना. ओम नमः शिवाय.